नमस्कार. टेलिव्हिजन विश्वातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे, कारण एका सुप्रसिद्ध मालिकेतील दोन अभिनेत्यांचे कार अपघातात जागीच मृत्यू झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, कलर्स वाहिनीवरील महाकाली अंत ही आरंभ है या मालिकेतील गगन कंग आणि arjit lawania या दोन अभिनेत्यांचा शनिवारी कार अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. उमरगाव येथील मालिकेचे चित्रीकरण संपल्यानंतर हे दोघे मुंबईला परतत होते. मुंबई अहमदाबाद महामार्गावर पालघरमधील मनोर येथे त्यांच्या कारचा भीषण अपघात झाला आहे. महामार्गावर एका कंटेनरची त्यांच्या कारला जोरदार धडक बसली. या भीषण अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. महाकाली या मालिकेत गगन इंद्र तर अर्जित नंदीची भूमिका साकारत होता. त्यांच्या अशा मृत्यूने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दोनही अभिनेत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.